आपण नेहमी बघतो सुवासिनी स्त्रिया ह्या हिरव्या बांगड्या घालतात आणि हिरव्या बांगड्यांना एवढं महत्त्व का दिलं जातं? संक्रांतीला सुद्धा आपण हिरव्या बांगड्या घातल्या जातात किंवा हळदीला सुद्धा हिरव्या बांगड्या भरतात. त्या का भरतात, काय आहे त्यामागचं कारण, चला जाणून घेण्याचा प्रयत्न करू. नवरीच्या आयुष्यात कायम सुख, समाधान आणि हिरव्या रंगाप्रमाणे ताजेपणा राहावा हा यामागील एक उद्देश आहे. त्याचप्रमाणे वैवाहिक आयुष्य सकारात्मक आणि प्रेमळ तसं रचनात्मक आणि समृद्ध व्हावे यासाठी सुद्धा ह्या बांगड्या घातल्या जातात. तसेच हिरवा रंग हा शुभ आहे आणि देवीच्या गाभाऱ्यामध्ये हिरवी साडी, हिरव्या बांगड्या हे शुभ मानले जाते, म्हणून नवरीला सहसा हिरव्या बांगड्या घातल्या जातात. हिरव्या बांगड्या हे समृद्धीचं प्रतीक आहे, म्हणून लग्नामध्ये नवरीला हिरव्या बांगड्या ह्या आवर्जून घातल्या जातात. पण काही काही लग्नामध्ये लाल कलरच्या बांगड्यासुद्धा घातल्या जातात. पण महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये हिरवा चुडा हा खूप महत्त्वाचा समजला जातो. अशीच आणखी नवीन माहिती घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.